हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family.
तर संडेच आणलं होतं चिकन, पण भाजी आणि बिर्याणी खाऊन बोर झाले, त्याच्यासाठी चला आज नवीन रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. ते पण बनवणार आहे chicken sixty five. चला तर सुरुवात करूया रेसिपी.
मॅरिनेशन अगोदरच करून ठेवलं होतं. तर सांगते याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे ते. तर दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे एक चमचा, आणि अर्धा चमचा हळद घातली, आलं लसणाची पेस्ट एक चम्मच घातलेली आहे, अर्धा लिंबू पिळून घेतलं याच्यामध्ये, आणि चिकन मसाला अर्धा चमचा घातला आहे, आणि माझ्यापाशी जे घरगुती मसाला आहे तो एक चमचा घातलेला आहे. तर आता आणखी आपल्याला याच्यामध्ये साहित्य घालायचे ते पण दाखवते काय घालायचं आहे ते. तर इथे आपण एक अंड घालणार आहोत याच्यामध्ये. तर मसाले घालून मी छान या, याला एक दोन दोन तास मी छान मुरवून घेतलं आहे, म्हणजे मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं दोन तास. तर आता याच्यामध्ये घातलेलं आहे एक अंड. आता घालूया आपण दोन चमचे मैद्याचं पीठ आणि दोन चमचे घालूया कॉर्नफ्लोअर. तर या छानपैकी कोटिंग येईल याच्यासाठी. आणि आपले चिकन छान ज्यूसी होण्यासाठी इथे मी खाण्याचा सोडा घातला आहे, अर्धा चमच्यालाही कमी. तर याच्याने आपले चिकन छान ज्यूसी बनेल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला छान ऑरेंज कलर हवा असेल तर तुम्ही इथं फूड कलर पण घालू शकता, तर मी नाही आहे घातलेला इथं, त्याच्याने कलर खूप सुंदर दिसेल. तर इथे छान मिक्स करून घेतलं आहे. तर सगळं मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं पातळ वाटत होतं, तर मी आणखी दोन चमचे मैदा ॲड केलेला आहे याच्यामध्ये. तर आता हे परफेक्ट झाले. चला तर आता आपण हे फ्राय करून घेऊया.
तर गॅसवरती ठेवलेली आहे मी कढई. कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तर तेल पण छान झालेलं आहे गरम. तर आता आपण हे चिकनचे पीस सोडूया. तर चिकन पण खालून मस्त सुटत आहे, हे बघा. तर आपण पलटी करून घेते आता. आणि छान आपल्याला गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे चिकनच्या पीसला. तर छान गोल्डन फ्राय करायचं. तर छान फ्राय झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया.
लय वेळ खाऊ घातलं ना मग ते चांगलं होतं. थोडं थोडं काय की.
आता परत दुसरे.
काय
पप्पा, यातली आउटफिट मध्ये कोणता आउटफिट चांगला वाटतो? सगळं झालं.
ती बॉल ती बॉल ना बाबा
हो चालतंय.
झाला का असं सगळं ताई? नाही.
तर सेकंड बॅच पण छान फ्राय झालेली आहे.
तू हातात घेऊन बाबा सगळं आता घेऊन
तर आता हे काढून घेते.
तीन ते हो. मग मग तू घंटा घंटाला तुला इथे एक घंटा राहते प्रोग्राम ते बघू की नाही काही त्याच्यावर मग बघू ना दिवसभर. नाही तर चालाकी समजा जास्त करावं समजा तू चालाकी बस स्लो करतो थोडं.
तर चिकन छान फ्राय झालं, हे पण हे पण काढून घेऊया. कलर पण सुंदर आलाय बघा, गोल्डन एकदम मस्त. तर त्याच तेलात थोड्याशा मिरच्या आणि कढीपत्ता पण फ्राय करून घेऊया आपण. तर फ्राय झालेला आहे छान, काढून घेऊया आणि घालूया आपल्या चिकन सिक्स्टी फायवर. तर कशी वाटली तुम्हाला चिकन सिक्स्टी फायची रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.